29 सप्टेंबर 2025 माहिती अधिकार अधिनियम आरटीआयच्या जनजागृतीसाठी आज जेलरोड पोलीस ठाणे येथे माहिती अधिकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 29 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11.08 वाजेपासून 11.45 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माहिती अधिकार दिनानिमित्त आयोजित या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला डिव्हिजन 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त ACP Pratap POMAN आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्यासह अन्य अधिकारी आणि शहरातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. पोलीस प्रशासनाकडून माहिती अधिकार दिनाचे आयोजन केल्यामुळे नागरिकांमध्ये या कायद्याबद्दल अधिक जागरूकता निर्माण होण्यास मदत मिळाली. या कायद्याचं महत्त्व आणि प्रशासनामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी त्याचा कसा उपयोग होऊ शकतो, यावर यावेळी चर्चा करण्यात आली. पोलीस ठाण्याने पुढाकार घेऊन हा दिन साजरा केल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. टीप: महाराष्ट्र शासनाने सप्टेंबर 28 हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. तरीही दिलेल्या माहितीनुसार हा कार्यक्रम 29 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला.
माझं नाव पिंटू जनार्दन सुरवशी. मी जेल रोडला पोलीस स्टेशनला एक अर्ज केलेला होता की मला माझ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला होता, कशा संदर्भात गुन्हा दाखल झाला होता ह्याच्याबद्दल मी माहिती अधिकारासाठी अर्ज केला होता आणि तो 10 तारखेला केला होता. त्यांनी मला माहिती आज 29 तारखेला दिलेली आहे आणि माहिती अधिकार हा चांगला आहे. जे ती पूर्णपणे यांनी रिपोर्टमध्ये दिलेली आहे मला. ती घेतल्यापासून म्हणजे समाधान आहे सर्व. माझ्या म्हणजे काय शंका होत्या ती दूर झाल्या.
28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्याबाबत राज्याच्या सर्व शासकीय कार्यालयांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगानं आज आम्ही माहिती अधिकार दिन साजरा केलेला आहे. त्यामध्ये माहिती अधिकार क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते आणि ज्यांना माहिती मिळणे आवश्यक आहे असे सर्व लोकांना आम्ही बोलवलं होतं. माहिती अधिकाराचे जे नियम आहेत आणि माहिती अधिकाराची माहिती याची त्यांना माहिती दिलेली आहे आम्ही. त्याचबरोबर काही व्यक्तींनी त्यांची वैयक्तिक माहिती मागवली होती, तीसुद्धा आम्ही माहिती त्यांना एक 5 लोकांना आम्ही आज या दिनाचे औचित्य साधून माहिती दिलेली आहे. जास्तीत जास्त माहिती अधिकाराचा जनतेने वापर करावा, त्यातून त्यांना माहिती घरबसल्या मिळावी आणि माहिती अधिकारामध्ये त्यामुळं पारदर्शकता यावी शासनामध्ये, या सर्व उद्देश त्यांना समजावून सांगितलेला आहे. यासाठी आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत हजर होते आणि त्याचबरोबर माहिती अधिकार क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते हजर होते.